आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भोरखेडा या ठिकाणी स्वच्छता ही सेवा सप्ताह साजरा करीत असताना वर्ग पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांची चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली. तसेच सध्या सुरू असलेल्या शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त श्रीमती वैशाली तायडे मॅडम, सामाजिक कार्यकर्त्या यांना आमंत्रित करून इयत्ता सहावी ते आठवीच्या सर्व विद्यार्थ्यांनी तसेच सर्व माता, पालक, महिलांचे किशोरवयीन मुलींच्या समस्या व त्यावरील उपाय या विषयावर उद्बोधन करण्यात आले. तसेच माता पालकांच्या विविध कलागुणांना वाव देण्यासाठी विविध खेळांचे आयोजन करून आणि क्रमांक बक्षीस काढून बक्षीस वितरण करण्यात आले. या कार्यक्रमासाठी गावचे सरपंच श्रीमती प्रभावती सोनवणे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष व श्री केशव देवकर आणि सर्व समिती सदस्य, प्रमुख अतिथी श्री सुभाष सोनवणे, सेवानिवृत्त मुख्याध्यापक आणि गावातील मान्यवर सुद्धा मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन श्रीमती तायडे मॅडम आणि श्रीमती सनिसे मॅडम यांनी केले, तर श्री प्रवीण राऊत यांनी सूत्रसंचालन केले. तसेच श्री जाधव sir, Shri Joshi sir, Shri Kapse sir यांनी संपूर्ण कार्यक्रमाची व्यवस्था केली. Ab Tak News महाराष्ट्रासाठी मुस्तफा पठाण, जालना.